चुकायचं काही काम आहे का? माझ्याकडनं काही चुकलं असेल तर ते मी पदरात घ्यायला तयार आहे आणि ते सुधारायला तयार आहे. लोक काय त्यांनी एक दोष द्वेष द्यायचा चालू केलाय की खासदार भेटत नाही, खासदार दिसत नाही. पुढची 5 वर्षामध्ये मी मुद्दामून सांगेन की तुम्हाला गावागावामध्ये खासदार फंडही दिसेल आणि त्याच्याबरोबर खासदारही दिसेल. प्रत्येक गावामध्ये आपण फंड आणि खासदार दोघेही या ठिकाणी असेल. कोविडमुळं आपल्याला एकमेकाशी संपर्क करता आला नाही, काही लिमिटेशन आल्या होत्या. तुम्ही तुमच्या पाहुण्यांच्याकडे 2 वर्ष जाऊ शकला का सांगा? घरातला जर एखादा पाहुणा आला तर त्याला मास्क लावून त्याचं तपासणी करून आणायला लागायची. हे आजार आला तो जगामध्ये आला होता, तो एकट्या गावामध्ये कुठं आला नव्हता. त्या परिस्थितीत आपण गेलो म्हणून संपर्काचं साधन तुटलं होतं. पण ज्यावेळी एखाद्या नवीन नवरीचं लग्न झालंय आणि पहिल्याच महिन्यात सासू गचाकली तर सगळं अंगावर संसार येऊन पडेल की नाही, तिला काय कळतंय लगेच? अवस्था काही वेळा या ठिकाणी राजकीय परिस्थितीमध्ये अशी होती की पहिल्याच वेळी निवडून गेलो होतो, चांगलं करायच्या अशा अपेक्षा आणि संकल्पना सगळ्या होत्या, पण मी निवडून आल्या आल्या अधिवेशन तिथं चालू होतं आणि माझ्या मतदारसंघात महापूर आला होता 2019ला. आठवून बघा, मी आलो तसं संसाराला लागलोय, मी आलो तसं महापूर संकट, त्याच्यानंतर कोण बनेगा मुख्यमंत्री हे या ठिकाणी स्पर्धा लागली. ज्यांच्या गाडीत बसलो होतो ती गाडी दुसरीकडेच टर्न मारली. आम्ही काय करायचं हेच आम्हाला कळत नव्हतं. पण मी मुद्दामून सांगेन, मी मत ज्याचं घेतलं होतं त्या मताचा सन्मान मी राखलाय. मी कुणाशीही गद्दारी केली नाही. मी ज्या जनतेनं मला या ठिकाणी मतदान देऊन निवडून दिलं होतं त्या जनतेशी इमानदारी राखली आणि जे मतदान दिलं होतं ते युतीसाठी, भाजप आणि शिवसेनेसाठी मतदान दिलं होतं, मोदींसाठी दिलं होतं, त्यावेळच्या युतीसाठी दिलं होतं, देशात पंतप्रधान मोदीजी व्हावे याच्यासाठी दिलं होतं. काही लोकांनी विरोधकांच्या बरोबर युती केली, नेतृत्वाने विरोधकांच्या बरोबर युती केली आणि आम्हाला गद्दारीचा टॅग लावण्याचा प्रयत्न केला. माझी इमानदारी माझ्या जनतेशी आहे, माझ्या प्रश्नांशी आहे, माझा झगडा आहे माझ्या जनतेच्या, आम जनतेच्या प्रश्नांसाठी आहे आणि ते लढाई आम्ही या ठिकाणी सातत्यानं या ठिकाणी चालत ठेवत राहू. आज आदरणीय दादा अतिशय चांगल्या पद्धतीचा आपण कार्यक्रम, आता स्पर्धा बदललेली आहे, खेळ बदलला आहे, खेळाडू बदललेत. आता आम्ही कुणावर त्यांच्यावरची स्पर्धा आमची टीका त्यांच्यावर करायचं कारणच नाही, नाव सुद्धा दादा घ्यायचं कारण नाही. आपण आपल्या कामामध्ये व्यस्त राहूया आणि कामाच्या नावावर मतदान मागूया. खोटं नाटं देखावं करून दुसऱ्याला नावं ठेवून मी चांगला आहे म्हणून मतं मागायला शिकला, तू वाईट आहेस म्हणून मत मागण्यापेक्षा मी चांगला आहे म्हणून ज्यावेळी तुम्ही मत मागाल त्याच वेळी लोक तुम्हाला या ठिकाणी डोक्यावर घेतील.
मी खऱ्या अर्थानं सांगेन, मी मागच्याच भाषणामध्ये ज्यावेळी पहिल्यांदा लोकसभेला म्हटलं होतं, मी कुणाला वाईट म्हणणार नाही, कुणाला शिव्याश्राप देणार नाही, मी चांगला आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवेन. मागच्या 10 वर्षाचा कामाचा आलेख आणि कोविड नंतर 3 वर्ष खासदारांना फंड बंद होता, पत्रकार बांधवांना त्या ठिकाणी माहिती आहे, आणि माझ्या 2.5 वर्षाचा कामाचा आलेख, त्याचा तुलना कधीही करा, जो उजवा असेल त्यालाच मतदान करा. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, लपवण्यासारखं काही नसतं. ज्यानं चांगलं काम केलेलं असतं ना तो ठोक खासदार झाले होते. मला आज ज्याचा उल्लेख करावा लागेल की दादांनी ज्याचा उल्लेख केला, त्यांच्याकडे सवंगडी होते, ते जीवाभावाचे होते. खासदार बाळासाहेब मानेंचं राजकारण मोठं होत असताना अनेक लोकांचा त्यांचा राजकारणाला स्पर्श निर्माण झाला. त्यात दादांचे वडील या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की SK Patil साहेब हे अग्रस्थानी होते की बहुजन समाजाचा खासदार होतोय आणि त्याचे हात बळकट केले पाहिजे, याच्यासाठी SK Patil साहेब सातत्यानं सर्व ताकदीनिशी या ठिकाणी त्यांच्याबरोबर होते. आज दादांना संधी होती, त्यांनी त्यांच्या पक्षाकडे मागणी केली. मागणी करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाही पद्धतीनं प्रत्येक जण आपल्या पक्षाकडे मागत असतो. पण ज्यावेळी पक्षानं सांगितलं की आपली युती ठरलेली आहे आणि उमेदवार ठरलेला आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी माझा आणि त्यांचं बोलणं झालं. मला म्हटले माझ्या कार्यकर्त्यांच्या कानावर घालू द्या, जो पक्ष आदेश देईल त्याच्याबरोबर मी राहील, पण त्याचबरोबर मी पहिला विचार करणार कुणाला असेल तर मी माझ्या कार्यकर्त्यांना विचारणार आणि मग तुम्हाला निर्णय सांगणार, तोपर्यंत न सांगणारा नेता. ते लगेच म्हणू शकले असते वरचा आदेश आहे मी लगेच करतो, त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी मला सांगितलं मी माझ्या लोकांशी बोलेन, त्यांचा सेन्स घेईन आणि मग तुम्हाला या ठिकाणी सांगेन. आणि दादा जनतेचा सेन्स घेऊन त्यांनी धैर्यशीलला मदत करण्याची या ठिकाणी निर्णय घेतला. दादा मी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सांगेन, आपलं मनोगत ऐकाना मान सन्मान मिळाला पाहिजे हा शब्द या ठिकाणी तुमच्या मनोगतामध्ये होता. माने हे मान देणारे, आमचं आडनाव माने का पडले ह्याचा एकदा इतिहास माहिती घ्या. मोडेन पण वाकणार नाही जी ही म्हण आहे ना, ती मानेंच्यामुळे पडलेली आहे. एका राज दरबारामध्ये पूर्वीच्या काळामध्ये ती स्टोरी आहे त्याची, तलवारी लावल्या होत्या, तलवारी. आणि एक राजा होता, त्याला मुजरा करायसाठी म्हणून सगळं सभागृह झुकायचं, हे नमस्कार करत जायचे. मग त्यातल्या दरबाऱ्यांनी सांगितलं, काय म्हणले, हे सगळेजण झुकतायत पण तो एकटाच झुकत नाही साहेब, कोण आहे म्हणले तो, मग तो सरदार बघा, तो सरदार तो झुकत नाही. मग ते झुकत नाही म्हटल्यानंतर राजानं दुसऱ्या दिवशी तलवारी लावून टाकल्या. आणि तलवारी लावल्यानंतर मुजरा करत करत अनेक लोक गेली, पण हा बिचारा बाकी काय या ठिकाणी वाकला नाही, त्याचं मुंडकं तुटलं, मान तुटून पडली. एक माने त्यातनं गेला गळा कापून, त्याच्या पाठीपाठ त्याचं पोरगं आलं, ते सुद्धा वाकलं नाही, ते तसंच गेलं.
मोडेन पण वाकणार नाही हे राजाला त्या ठिकाणी लक्षात आलं आणि त्यानं त्यावेळी तलवारी काढून घेतल्या आणि माने ही पदवी दिली. जो स्वाभिमान जगतो तो स्वाभिमानानं राहतो तो माने असतो. आणि मग मी या ठिकाणी सांगेन, ज्याला मान घेता येतो त्याला मान देता सुद्धा येतो. मी आपल्याला कधीही सन्मानामध्ये तूट पडू देणार नाही, तुमच्या सन्मानामध्ये भरच पडेल. हा काम आपण एकत्रपणे या ठिकाणी करूया. जे योगदान तुम्ही देता ते माझ्या हृदयावर कोरलेलं आहे. निश्चितपणे आतापर्यंत कुठलीही मीटिंग झाली नव्हती, पहिली मीटिंगची सुरुवात आपण करून दिली. हे सुरुवात करून देणारा माणूस कायमपणे लक्षात राहतो. त्यामुळे निश्चितपणे आपण जे साहेबांना पंतप्रधान केल्यासाठी मत दिलं होतं, याही वेळी दादा मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, या वेळेस सुद्धा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातलं मोदी साहेबांना मत हे माझ्याच हातानं या ठिकाणी मोदी साहेबांना होईल, याची खबरदारी आपण सर्वजण घ्याल याची मला खात्री आहे. निश्चितपणे मी या ठिकाणी सांगतो, चांगलं काम करणाऱ्याला, काम करणाऱ्याला कामासाठी निवडून दिलं जातं. तुम्ही नेमका खासदार का निवडून देता? तर आज कुरुंदवाड नगरपालिकेला तुम्ही विचारून घ्या, खासदार फंड आजपर्यंत एवढा कधी आला होता का? प्रत्येक गावामध्ये नळ पाणी पुरवठा योजना सुरू आहे, त्या केंद्र शासनाच्या मार्फत सुरू आहे. जल जीवन अभियान ही केंद्र शासनाची या ठिकाणी अभियान आहे. दिशा समिती म्हणून जी असते त्याचा अध्यक्ष हा खासदार असतो. जो आराखडा तयार होतो तो खासदाराच्या सहीनं त्या ठिकाणी जातो. माझ्या मतदारसंघामध्ये 500 पेक्षा जास्त गावांमध्ये एका वेळी नळ पाणी पुरवठ्याची कामं चालू आहेत. 500 पेक्षा जास्त एका वेळी. मी मुद्दाम आणि गावाची लिस्ट सह मी जाहीर करणार आहे. कुणाला शंका असेल तर त्या गावात येऊन विचारून घेऊ शकता, मंजूर आहे की नाही, प्रशासकीय मंजुरी झाली की नाही, वर्क ऑर्डर आहे की नाही आणि प्रत्यक्षात काम चालू झाले की नाही हे आपण त्या ठिकाणी तपासून घेऊ शकता. रुपये मगाशी दादांनी उल्लेख केला, सहकार मंत्रालय कुणी स्थापन केलं तर ह्या राज्यानं स्थापन केलं. पहिल्यांदा देश पातळीवर सहकाराला ताकद देणारा मंत्रालय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं. एवढे देशामध्ये राज्य येऊन गेली पण कुठेही त्याचा विचार केला नव्हता, ते आता या ठिकाणी अमित शहाच्या रूपाने तयार झालं. आणि FRP कुठल्याही आंदोलनाशिवाय, तुम्हाला काय वाटतं इथं आंदोलन झालं की देशामध्ये सगळ्या कारखान्यांना मिळतात असं तुम्हाला वाटतं काय? ऊस शेतकरी UP पासून सगळीकडे आहे, ऊस उत्पादक शेतकरी. आंदोलनाचा कुठलाही या ठिकाणी आत्ताचं जे आंदोलन झालं त्याच्यावर मी काय बोलणार नाही. आता त्याचं काय मिळालं तुमचं तुम्ही ठरवा, काय मिळालं आणि काय घालवलं, खरंच मिळवलं का आंदोलनाचा फटका बसला याचं चिंतन तुम्ही स्वतः शेतकरी म्हणून केलं पाहिजे. आंदोलनामुळे मिळतंय हे दाखवणं आणि भासवणं सोपं आहे, पण कायदा केल्यामुळं शाश्वतपणे मिळण्याची मार्ग रिकामे झाले. FRP तयार करणारा कायदा हे कुठल्याही शासनानं मागच्या 70 वर्षामध्ये तयार केलं नाही, हे भाजपच्या शासनानं नरेंद्र मोदींनी केलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला शाश्वत आधारभूत किंमत देण्याचं काम नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं. जे करतंय त्याला करतंय म्हटलं पाहिजे, जो करतोय त्याला करतंय म्हटलं पाहिजे. जे देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर, भारत देशामध्ये या ठिकाणी लौकिक वाढवतोय त्याला त्या ठिकाणी आपण करतो म्हटलं पाहिजे.
एक इंच जागा शिल्लक राहील नाही. लोक उद्योजक जागा हुडकतायत, आपल्या भूमिपुत्राला सुद्धा त्या ठिकाणी त्याची जागा मिळणार आहे. एखादी MIDC झाली तर ती शेतकऱ्याची जमीन जाते आणि त्याला काय होईल त्याचं असं आपल्या लोकांना वाटतं. जर समजा त्याचं 10 एकर क्षेत्र असेल आणि त्याचं 10 एकर क्षेत्र MIDC मध्ये जाणार असेल तर 10 एकराचे पैसे त्याला मिळतीलच, पण त्यातला 1 एकर NA करून डेव्हलप लँड त्याला परत द्यायसाठी या ठिकाणी निर्णय घेतलाय. म्हणजे 10 एकराचे पैसे तर त्याला मिळाले, पण 1 एकराच्या NA प्लॉटचा मालक तो झाला, तो भूमिहीन झाला नाही. तो आपल्याकडे नवीन MIDC मंजूर झाली, आता पत्रकारांना ते माहिती आहे हे कुठल्या शासनामध्ये झाली. या शासनामध्ये अकिवाटला टाकळीला या ठिकाणी आता नवीन MIDC त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. इचलकरंजीपासून शिरोळ तालुक्यापर्यंत सगळ्या उद्योगाला एक चालना त्यामुळे या ठिकाणी मिळणार आहे. इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झोन त्या ठिकाणी त्याचा तयार होतोय. आष्ट्यामध्ये एक MIDC, 5 MIDC तयार झाल्या, त्यातल्या 4 MIDC माझ्या लोकसभामध्ये, एक साततळीला, एक आष्ट्याला, एक अकिवाटला, अशा 4 MIDC फक्त आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी होत आहेत. एक एक MIDC मध्ये किमान 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपण आणतोय. किती? 10,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट. आणि मी आता जे बोलतोय साक्षीला तुम्ही रेकॉर्डवर ठेवा. ही 5 वर्ष या ठिकाणी आपण पुढची जी काम करणार आहोत ते ह्या सगळ्या परिसराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीच. परवा दावोसला ज्यावेळी मंत्री महोदय गेले, लाखो कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आला. जाजू साहेब, आपल्याकडे इंडस्ट्रियल काय झालं त्या पेनचं, तर मी मुद्दामून या ठिकाणी सांगू इच्छितो. ह्याच हायवेवर आवळी म्हणून या ठिकाणी गाव आहे, डोंगराळ भागामध्ये करवंद विकून माऊली जगत असते, फणस विकून जगत असते, तिच्या हाताला रोजगार दुसरा काही नाही. आणि त्या माऊलीच्या पोरांचं काय अवस्था आहे तर ती मुंबईला आहे पोळ्या शिकायला, कोण या ठिकाणी तिथं उदरनिर्वाहासाठी काम करताय. इतक्या वर्षामध्ये MIDC तिथं करतो म्हणून लोक आज जिथे इथं मतं मागतायत, MIDCच्या नावाखाली तिथं अनेक वेळा या ठिकाणी प्रकल्प झाले. ही पहिलीच वेळ आहे खासदार झाल्यानंतर 650 एकरामध्ये तिथं MIDCचा प्रकल्प उभा राहतोय आणि तिथल्या भूमिपुत्राच्या हाताला काम देण्याचं काम खासदार धैर्यशील माने करतोय. इथं त्याचं या ठिकाणी नाव आहे. एक दिवसाचं विजन असत नाही साहेब, त्याला पुढची पिढी घडवायची असेल ना, आज रोप लावलं, पाणी घातलं आणि उद्या झाड झालं असं होत नाही. 600-650 एकरामध्ये MIDC तयार होतोय, त्याची मान्यता मिळून त्याचं ॲक्विजिशनचं काम सुरू झालेलं आहे. नॅशनल हायवे म्हणून 800 कोटी रुपये एका रस्त्याला आले असतील तर ते धैर्यशील माने आले. यावेळी खासदार धैर्यशील मानेच्या पाठपुरावा झालेला आहे. आता काम कुठं झालंय 8,200 कोटीचं म्हणून काही लोकांना आमचं काय मग सिंगापूरच झालं असं म्हणतात. 8,200 कोटीचं त्यांना बघायचं असेल ना, आंब्यापासून चोकाकपर्यंत आता रस्ता झालाय.
त्याची कधी निविदा निघाली, त्याची प्रशासकीय मान्यता कधी आहे, त्याला बजेट कधी उपलब्ध झालं, मी पत्रकार बांधवांच्या सगळं समोर ठेवणार आहे, माझे पत्रव्यवहार ठेवणार आहे आणि कशाच्या आधारे ते मंजूर झालाय. दादा, निव्वळ आंब्यापासून चोकाकच्या पर्यंतच्या रस्त्याला 6,000 कोटी रुपये केंद्र शासनाच्या वतीनं आपण त्या ठिकाणी लावले आणि आज तो नॅशनल हायवे त्या ठिकाणी तयार झाला. सांगलीपासून पेठ नाक्याच्या रस्त्यासाठी 800 कोटी रुपये. प्रत्येक रस्त्याला एका लोकसभा मतदारसंघामध्ये 3-3 नॅशनल हायवे नवीन मंजूर करून घेतले आपण. हे खासदाराचं काम असतं. खासदार आपण ग्रामपंचायत सदस्य आला तरी तेच काम सांगतो, जिल्हा परिषद सदस्य आला तरी तेच, आमदार आला तरी तेच आणि खासदार आला तरी कुणाचं काम काय हे एकदा आपण समजून घेतलं पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी आपलं काम आहे ते आपण केलंय. असतं विमानतळ हे खासदाराचं काम असतं, रेल्वेज हे खासदाराचं त्या ठिकाणी काम असतं. कोल्हापूर पासून सांगलीला आपण जाणारा या ठिकाणी रस्ता, कोल्हापूरला आता तुम्ही सगळेजण त्या रस्त्याला जाता ना, कित्येक वर्ष त्याला मृत्यूचा सापळा म्हणून त्याच्यावर लेख आपले पत्रकार बांधव लिहायचे, पण त्याला कधीही वाचा फुटली नव्हती. याच्या पूर्वीचे असणारे प्रतिनिधी त्याच रस्त्याला ये जा करायचे, पण त्या रस्त्याला कधीही नॅशनल हायवेचा दर्जा मिळाला नव्हता. दादा, नितीन गडकरी साहेब या ठिकाणी 2 वर्ष 6 वर्षापूर्वी या ठिकाणी ज्यावेळी आले त्यावेळी तो नॅशनल हायवेच्या सांगलीच्या कोपऱ्यावर कार्यक्रम झाला होता आणि मी तिथं त्यांना मागणी केली शिरोलीच्या नाक्यावर की आपण याला NHI मध्ये घाला. नॅशनल हायवे जर जुना असेल, पुणे बेंगलोर हायवे हा असं एकदा या ठिकाणी लोकांनी समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळा खासदार, बऱ्याच वेळा दादा विचारतात खासदार कुठं असतोय, दिल्लीलाच असतोय. अहो, निवडणूकच दिल्लीची आहे. तुम्ही निवडणुकीचा ज्यावेळी बटन दाबता त्यावेळी निवडून देत असताना खासदाराला दिल्लीला प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवता. तुम्ही पाहिलं हे पाहिजे, 365 दिवसापैकी 160 ते 70 दिवस हे लोकसभेचं अधिवेशन चालतं. जर दिल्लीमध्ये खासदार काम करायचं असेल तर त्या ठिकाणी त्याला कुठं काम करावं लागेल, संसदेमध्ये. कायदा तयार करण्याचं काम खासदार त्या ठिकाणी करतात. एखाद्या राशन येताना एका गावापुरतं येत आहे का? संपूर्ण राज्याला आणि देशाला त्याचा लाभ होईल याची पॉलिसी तयार केली जाते, त्याची व्यवस्था तयार केली जाते, त्याची व्यवस्थापन या ठिकाणी पद्धती तयार केली जाते. ती व्यवस्था प्रणाली तयार करण्याचं काम हे खासदार लोकसभामध्ये या ठिकाणी करत असतात. एका गावापुरता ज्यावेळी ग्रामपंचायतीचा सदस्य होतो तो नुसता त्या वॉर्डाचा सदस्य होत नाही, तो गावचा सदस्य होतो. एखादा पंचायत समितीचा सदस्य होतो त्यावेळी तो, तर तुमच्या लक्षात येईल की ह्या सगळ्या विषयाला स्पर्श करणारा खासदार आपला लोकप्रतिनिधी आहे. संसदेमध्ये बोलताना मी कधी कुणावर माझ्या लोकसभा मागच्या आधी याच्यामध्ये आपण बघितलं असेल, मी पत्रकार बांधव इथं सर्वच या ठिकाणी मीडियाचे आहेत, मी मागच्याही लोकसभेला कुणावर टीका केली नाही आणि ह्याही लोकसभेला टीका करणार.
खासदार हा कामाचा असला पाहिजे. तो काम करतोय की नाही याच्यावर या ठिकाणी लक्ष वेधलं पाहिजे. मी कदाचित पब्लिसिटीला कमी पडलो असेल, पण काम करायला कमी पडलो नाही. आणि जर कामाचा खासदार असेल, तुमच्यातलं एखादं पोर आपलं या ठिकाणी काबाड कष्ट करताय, दोन मुलं आहेत समजा दादा आपल्याला, आणि एक पोरग घरात आहे, ते कामाला जात नाही, आई बाबाला रोज विचारतंय, त्यांना मोदीजींची पेन्शन येते. याचं कारण देशाचा पंतप्रधान सर्वसामान्य माणसाच्या शेवटच्या घटकापर्यंत विचार करतो आणि त्याच्या उदरनिर्वाहासाठी त्याला सन्मानाचं जीवन जगता यावं याच्यासाठी ठरतो. आणि म्हणूनच गावागावामध्ये या ठिकाणी आपण गेलो, डोंगर वस्त्यांमध्ये गेलो, तिथं विचारलं तुम्ही तर लोक विचारतात, भारत सरकारचे पैसे आले म्हणत नाही ना, मोदीजींचे पैसे आले म्हणून म्हणतात. बघा तुम्ही विचारा कुठंतरी.